एक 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 सूर्य, एक हृदय, एक देश, एक प्राण, एक नाथ, एक मोदी, एक नंबर. धनुष्यबाण, एक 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 धनुष्यबाण, एक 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 एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणावर. अर्थात महेंद्र थोरवे आणि रवींद्र चव्हाणांमध्ये साधारण पंधरा ते वीस मिनिटं चर्चा झाली. ही चर्चा खारघरमध्ये सेंट्रल पार्क इथे काल नरेंद्र मोदींची सभा होती. सभेच्या वेळेला नरेंद्र मोदी येणार होते, त्याच्या आधी जे आहेत रवींद्र चव्हाण आणि महेंद्र थोरवेंमध्ये चर्चा आली. चर्चा ही पंधरा ते वीस व्यासपीठावर झाली. अर्थात व्यासपीठाच्या पाठीमागच्या जे समोर व्यासपीठ होतं त्याच्या काही अंतरावर महेंद्र थोरवे आणि रवींद्र चव्हाणमध्ये चर्चा झाली. शेतकरी याच्यामध्ये जे महायुतीतला असेल राजकारण असेल, शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा भाजप कशा पद्धतीने काम करते या संदर्भामध्ये जी आहे चर्चा झाली. त्यानंतर महेंद्र थोरवे आणि प्रशांत ठाकूर यांच्यामध्ये चर्चा झाली. पुन्हा अविनाश कोडे आणि पुन्हा महेंद्र महेंद्र थोरवे अशी चर्चा. त्यामुळे महेंद्र थोरवेने व्यासपीठावर भाजपच्या दिग्गज नेत्यांच्या भेटीगाठी चर्चा केलेली आहे कर्जतच्या राजकारणावर. अर्थात महेंद्र थोरवेने रवींद्र चव्हाणांवर अनेक मुद्दे स्पर्श केले. कर्जतच्या राजकीय परिस्थिती नेमकी काय आहे, कोण काय करतं, कशा पद्धतीने भाजपमध्ये काम सुरू आहे, या सगळा जो अहवाल देण्याचं काम जे महेंद्र थोरवेने केलेलं आहे. महेंद्र थोरवे महायुतीचे उमेदवार आहेत. या दृष्टीने दोघांमध्ये भेट झाली आणि भेटीमध्ये हे कर्जतचं राजकारण नेमकी काय झालं आणि कशा पद्धतीने त्या भेटीमध्ये राजकारण धडकलं हे दोघांनाच माहीत. पण या भेटीमध्ये भाजपचं जे काही महेंद्र थोरवेने काही मुद्दे, काही जे राजकारण आहे ते पूर्णपणे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे महेंद्र थोरवे नरेंद्र मोदींच्या सभेला उपस्थित होते, खासदार बारणे सुद्धा उपस्थित होते. त्यामुळे कर्जतचं राजकारण मोदींच्या व्यासपीठावर रंगलं आणि त्याच्यामध्ये नेमकी काय तोडगा होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.